हॅलो फ्रेंड्स, तर आता एवढी कडाक्याची थंडी सुरू आहे ना, अशा थंडीमध्ये एकदम गरमागरम चटपटीत असं जेवण करायला खूप जास्त आवडतो. मला तर खास करून खूप जास्त आवडते. तर बघा आज आपण बघणार आहोत एकदम मस्त असे चटपटीत dum aloo recipe आणि त्यासोबत टम्म फुगलेल्या पुऱ्या कशा बनवायच्या. तर सगळ्यात आधी ना इथे मी अर्धा किलो इतकं एकदम छो छोट्या छोट्या साईजचे बटाटे घेतलेले आहेत. त्यांना छान असं सोलून घ्यायचं आहे, त्याच्यावरची साल काढून घ्यायची आहे. आणि ना तुम्ही बॉईल न करता अशा प्रकारे करून बघा, भाजीची टेस्ट खूप छान येते, खूप छान अशा बटाट्यामध्ये टेस्टसुद्धा येतो. जर बॉईल करून केलं ना तर थोडीशी बटाट्याची टेस्ट व्यवस्थित लागत नाही, थोडीशी अशी फिक्के लागतात. पण तुम्ही अशा प्रकारे करून बघा, भाजीला खूप छान टेस्ट येते, स्पेशली बटाट्याला खूप छान टेस्ट येते. तर इथे बघा पूर्ण बटाटे सोलून घेतलेले आहेत आणि बटाटे स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेला आहे, त्याच्यातलं पूर्ण स्टार्च वगैरे निघून जाईल. तर आता बटाटे धुवून झाले आहेत, लगेच त्यांना अशा प्रकारे आपल्याला प्रिक करून घ्यायचं आहे. अशा टोचून घेतलं ना छान असं तळले जातात, मध्येपर्यंत छान शिजतात बटाटे, म्हणून अशा प्रकारे आपल्याला टोचून घ्यायचं, प्रिक करून घ्यायचं आहे. आणि ते पूर्ण बटाटे मी परत एकदा करून घेतल्यानंतर, प्रिक करून घेतल्यानंतर परत एकदा स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेला आहे. आता लगेच ना इथे मी एक कढई ठेवलेली आहे, कढईमध्ये थोडंसं तेल टाकायचं आहे, जवळपास दोन चमचा इतकं तेल ॲड करायचं आहे. कढईमध्ये दोन चमचा इतकं तेल ॲड करून घेतलेलं आहे आणि यामध्ये ना आपण जे बटाटे सोलून घेतलेले आहेत ते बटाटे आपल्याला टाकून घ्यायचे आहेत आणि फ्राय करून घ्यायचं आहे. जोपर्यंत बटाट्यांना छान असा गोल्डन कलर येत नाही, व्यवस्थित शिजत नाही, तोपर्यंत बटाट्यांना फ्राय करून घ्यायचं आहे. तर बटाटे फ्राय करायला सात ते आठ मिनिट लागतात, पण गॅस कमीच ठेवायचं आणि कमी गॅसवर आपल्याला हे सगळे बटाटे फ्राय करून घ्यायचे आहेत. खूप जास्त तेल पण टाकायचं नाही आणि एकदम कमी पण टाकायचं नाही, जवळपास दोन चमचा इतकं तेल लागेल इथे. तर दोन चमचा तेल टाकून झाल्यानंतर बघा मी अशा प्रकारे बटाटे छान असं फ्राय करून घेतलेलं आहे आणि आता बऱ्यापैकी आपला बटाट्याचा कलर चेंज झालेला आहे आणि आता पूर्णपणे आपले बटाटे इथे फ्राय करून तयार झाले. त्याच्यापेक्षा जास्त पण फ्राय करायचे नाहीत, व्यवस्थित फ्राय झालेले आहेत. आता आपल्याला ना हे बटाटे काढून घ्यायचे आहेत आणि याच कढईमध्ये आता आपण भाजीला फोडणी घालणार आहोत. तर इथे मी बाउलमध्ये सेपरेट करून घेतलेले आहे सगळे बटाटे. अशा अशा प्रकारे जर तुम्ही dum aloo बनवलात ना तर भाजीला खूप छान टेस्ट येते. जर आपण बॉईल करून बटाटे फ्राय केले ना तर व्यवस्थित चव येत नाही, त्यामुळे ना अशाच प्रकारे करून बघा एकदा, तुम्हाला खूप जास्त आवडेल. तर इथे बघा पूर्ण बटाटे इथे फ्राय करून झाले. त्यासोबत मी आता ना एक साधा एकदम सिम्पलसा असा मसाला तयार करून घेणार आहे. त्यासाठी ना इथे एक मोठ्या साईजचा कांदा रफली चॉप करून घेतलेला आहे अशा जुलियनमध्ये. त्यानंतर थोडीशी अद्रक, थोडीशी थोडंसं खोबरं घेतलेलं आहे, एक गाठ लसणाचे सोलून घेतलेले आहे आणि तीन ते चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तर इथे गॅस ऑन करून घ्यायचा आहे. त्याच कढईमध्ये एक चम्मचभर तेल ॲड करून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला हा मसाला भाजून घ्यायचा आहे. त्या सगळ्यात आधी ना इथे मी खोबरं ॲड केलेलं आहे, तरी मूठभर खोबरं किंवा अर्धा वाटी इतकं खोबरं बारीक कट करून घेतलेलं आहे. त्यामध्ये दहा ते बारा काळ्या मिऱ्या, चार ते पाच आपल्याला लवंग ॲड करायचं आहे आणि थोडंसं भाजून घ्यायचं आहे. जोपर्यंत खोबऱ्याला छान लाल कलर येईल तोपर्यंत खोबरं इथं भाजून घ्यायचं आहे.
तर खोबरं बघा इथे व्यवस्थित भाजत आलेला आहे. त्यामध्येच इथे दोन हिरवी इलायची ॲड करून घेतलेली आहे आणि आता आपल्याला त्याच्यामध्येच कांदे ॲड करून घ्यायचे आहेत. तर मी एकत्र सगळं मसाला भाजून घेतला आहे. हा मसाला नक्की वाटून घ्या, भाजीला ना खूप छान चव येते. तर खोबरं ॲड केलं आहे, त्याच्यामध्येच मिरचीसुद्धा ॲड करून घेतलेली आहे, लसूण ॲड करायचा आहे आणि अद्रकसुद्धा ॲड करून घ्यायचा आहे. आणि आता जोपर्यंत कांदा छान असा लाल कलर होत नाही कांद्याचा तोपर्यंत इथं मसाला भाजून घ्यायचा आहे. एकदम सिंपल मसाला आहे, खूप जास्त काही याच्यामध्ये मी मसाले टाकलेले नाही आहेत, सिंपल आहे. ओबडधोबड हा मसाला जर वाटून भाजीमध्ये टाकलात ना तर भाजीची चव खूप अप्रतिम लागते, नक्की ट्राय करा. तर बघा इथे आपला कांदा खोबरा सगळं व्यवस्थित मसाला पूर्ण भाजून घेतलेला आहे. आणि आता आपला हा जो मसाला भाजलेला आहे ना एका प्लेटमध्ये सेपरेट करून घेऊया आणि थंड होण्यासाठी ठेवून घ्यायचा आहे. म्हणजे थंड झाला की मग आपण मिक्सरला लावून वाटून घेऊया हा मसाला. खूप जास्त फाईन पण वाटायचं नाही आहे, छान असा एकदम ओबडधोबड वाटायचा, छान असा जाडसर मसाला वाटून घ्यायचा आपल्याला हा. तर मिक्सरच्या पॉटमध्ये मी हा मसाला थंड झाल्यानंतर ॲड करून घेते बघा. हवं तर तुम्ही या वेळेवर ना थोडीशी इथे कोथिंबीरसुद्धा ॲड करून घेऊ शकता, पण मी कोथिंबीर इथे ॲड करणार नाही आहे, डायरेक्ट भाजीमध्येच ॲड करून घेणार आहे. तर पूर्ण मसाला थंड झाला आहे, मिक्सरच्या पॉटमध्ये ॲड करून घेतलेला आहे आणि मिक्सरला लावून बघा जाडसर मसाला वाटून घेतला आहे. खूप जास्त बारीक मसाला केलेला नाही आहे, छान थोडंसं जाडसर करून घेतलेला आहे. असाच मसाला आपल्याला इथं वाटून घ्यायचा आहे. तर आपला मसाला वाटून झालेला आहे आणि बटाटेसुद्धा फ्राय करून झालेत. लगेच आता आपण भाजीला फोडणी घालूया. तर ज्या कढईमध्ये मी मसाले बटाटे सगळे फ्राय करून घेतले त्याच कढईमध्ये दोन ते अडीच चमचा इतकं तेल ॲड करून घ्यायचं आहे किंवा तुमच्या भाजीच्या क्वांटिटीनुसार तुम्ही ते तेल ॲड करा. अर्धा चमच इतकं जिरा ॲड करायचं आहे तेल गरम झाल्यानंतर आणि जिराला छान तडतडू द्यायचं आहे. जिरा फुटल्यानंतर त्यामध्ये वाटून घेतलेला आपण मसाला ॲड करायचा आहे. तर इथे मी पूर्ण मसाला ॲड करून घेतलेला आहे बघा. पूर्ण मसाला ॲड करायचा आहे कारण आपल्याला भाजीची क्वांटिटी किंवा एकदम थिक अशी ग्रेव्ही बनवायची आहे, खूप जास्त रस्सा बनवायचा नाही आहे, म्हणून आपल्याला इथं वाटून घेतलेला पूर्ण मसाला ॲड करून घ्यायचा आहे. तर इथे मी पूर्ण मसाला ॲड करून घेतलेला आहे. आता मसाल्याला आपल्याला भाजून घ्यायचा आहे. दोन तीन मिनिट गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आणि मीडियम गॅसवर आपल्याला हा मसाला भाजून घ्यायचा आहे. मीडियम ते लो फ्लेमवरच आपल्याला हा मसाला भाजायचा आहे. मसाला मात्र छान भाजायचा, जोपर्यंत मसाला व्यवस्थित भाजत नाही तोपर्यंत आपल्या भाजीची चव येत नाही. म्हणून बघा इथे मी गॅस पूर्ण कमी करून घेतलेला आहे आणि कमी गॅसवर याला दोन तीन मिनिटापर्यंत असंच भाजून घेणार आहे. इथे दोन ते तीन मिनिटं झालेले आहेत, मसाला व्यवस्थित भाजला आहे. आता या स्टेजवर ना एक मीडियम साईजचा टोमॅटो बारीक कट करून ॲड करायचा आहे. आता परत आपल्याला हा मसाला एक दोन मिनिटापर्यंत किंवा जोपर्यंत त्याच्यातले पूर्णपणे टोमॅटो सॉफ्ट होत नाही, मॅश होत नाही तोपर्यंत आपल्याला हा मसाला शिजवून घ्यायचा आहे. आणि बघा इथे व्यवस्थित टोमॅटो मसाल्यामध्ये मिक्स झाला आहे, मॅश झालेले आहेत टोमॅटो. आता याच्यामध्ये आपण घरगुती मसाले ॲड करून घेऊया. तर इथे मी एक चमचाभर मिरची पावडर ॲड करून घेतलेला आहे, पाव चमचा हळद ॲड करायची आहे, एक चमचा धने पावडर, अर्धा चमचा चवीपुरतं मीठ ॲड करायचं आहे आणि एक चमचा गरम मसाला ॲड करून घेतलेला आहे. तर इथे मी सगळे मसाले ॲड करून घेतले आहे. आता परत आपल्याला व्यवस्थित त्या मसाल्याला शिजवून घ्यायचं आहे. तेलामध्ये दोन तीन मिनिटापर्यंत असंच आपण शिजवून घेऊया. गॅस कमीच ठेवायचा आहे आणि कमी गॅसवर आपल्याला हा मसाला भाजायचा आहे. गॅसची फ्लेम जर हाय राहिली तर पटकन जळून जाऊ जळून जातो मसाला, म्हणून गॅस कमीच ठेवायचा मसाला बनवत असताना आणि त्याला व्यवस्थित शिजवून घ्यायचं मसाल्याला. तर बघा मसाला इथे छान शिजलेला आहे. पण आता बघा थोडंसं आपल्याला याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे. आपला हा मसाला व्यवस्थित शिजला गेला पाहिजे, याच्यामध्ये टोमॅटो वगैरे छान मॅश झाले पाहिजे, म्हणून ना इथे मी थोडंसं मिक्स मिक्सरच्या पॉटमध्येच पाणी ॲड केलेलं आहे अर्धा वाटी इतकं, आणि तो पाणी याच्यामध्ये ॲड करून घेतलेला आहे. आता आपल्याला व्यवस्थित हा मसाला छान दहा पंधरा मिनिटापर्यंत गॅसची फ्लेम कमी ठेवायची आणि हा मसाला शिजवून घ्यायचा आहे. बटाटे टाकल्यानंतर खूप वेळ शिजवायची गरज नाही आहे, म्हणून आपण आधीच हा मसाला छान शिजवून घेऊया. तर बघा दोन चार मिनटं झाले होते, परत एकदा याला मिक्स करून घेते, म्हणजे बुडाला लागणार नाही. मध्ये मध्ये मिक्स करत राहायचं आणि मसाला भाजून घ्यायचा आपल्याला हा. तर बघा मसाला इथे पाच सहा मिनटं झाले होते आणि परत यामध्ये जेवढी मला ग्रेव्ही लागणार आहे ना तेवढं पाणी इथे मी ॲड करून घेणार आहे. तर जवळपास इथे मी एक ग्लासभर पाणी ॲड करणार आहे, म्हणजे मला एवढी ग्रेव्ही लागेल तेवढं पाणी इथे मी ॲड करून घेतलेलं आहे. खूप जास्तसुद्धा पाणी ॲड करायचं नाही, थोडीशी थिक ग्रेव्ही बनवायची आपल्याला, तेवढंच पाणी आपल्याला इथे ॲड करून घ्यायचं आहे. पाणी ॲड करून घेतल्यानंतर आपण जे बटाटे फ्राय करून घेतले होते ते बटाटे इथे ॲड करून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स करायचं मसाल्यामध्ये बटाट्याला आणि आता झाकण लावून आपल्याला हे बटाटे जोपर्यंत पूर्णपणे सॉफ्ट होत नाही तोपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. आपला मसाला छान भाजलेलाच आहे, पण आपल्याला बटाटे पण शिजवून घ्यायचे आहेत, म्हणून बटाटे जोपर्यंत सॉफ्ट शिजत नाही तोपर्यंत मसाला शिजवून घ्यायचा आहे किंवा भाजी शिजवून घ्यायची आपली. तर बघा इथे चार पाच मिनटं झाले होते. चार पाच मिनटानंतर मी याला व्यवस्थित मिक्स करून घेते परत एकदा, म्हणजे आपण मध्ये मध्ये चालवत राहिलं की मसाला जळत नाही, बुडाला वगैरे लागत नाही. तर परत पाच चार ते पाच मिनटं परत शिजवून घेतलेला आहे आणि इथे आपली भाजी पूर्णपणे शिजून तयार झालेली आहे. वरून भरपूर सारी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर ॲड करायची आहे आणि इथे आपली भाजी सर्व करण्यासाठी तयार झालेली आहे. बघा खूप सॉफ्ट असे बटाटे इथे शिजून तयार झाले होते. एकदा मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. बघा किती छान अशी तर्री आलेली आहे, खूप छान अशी भाजी इथे बनवून तयार झालेली आहे. dum aloo तयार झाला आहे. आता गॅस बंद करून घेतला आहे आणि आता हे भाजीची कढई बाजूला ठेवून घेऊया आणि लगेच आपण पुऱ्या बनवून घेऊया गरम गरम. तर सगळ्यात आधी ना इथे पुरीसाठी पीठ लावून घेऊया. तर इथे ना एक मोठा बाउल घेतलेला आहे, त्याच्यामध्ये जेवढं पीठ आपल्याला लागणार आहे puri बनवण्यासाठी तेवढं पीठ काढून घ्यायचं आहे. तर इथे मी जवळपास दोन कप किंवा वाटीने दोन वाटी ते अडीच वाटी इतकं इथे मी पीठ घेतलेलं आहे.
थोडंसं चवीपुरतं मीठ ॲड करायचं आहे. व्यवस्थित आधी मिक्स करून घेऊया, म्हणजे मीठ सगळ्या पिठाला व्यवस्थित लागेल. आणि आता थोडं थोडं पाणी ॲड करून आपल्याला मऊ इथे पीठ लावून घ्यायचं आहे. खूप जास्त हार्डही नाही आणि खूप जास्त सॉफ्टही नाही असं पीठ लावायचं, म्हणजे पुऱ्या खूप छान अशा टम्म फुलतात. एकदम सॉफ्ट पीठ झालं तरी पुऱ्या व्यवस्थित फुलत नाही आणि खूप जास्त कडक राहिलं तरी पुऱ्या फुलत नाही. म्हणून पीठ लावत असताना व्यवस्थित पीठ लावायचं, म्हणजे आपल्या पुऱ्या व्यवस्थित फुलतील. तर बघा इथे थोडं थोडं पाणी ॲड करून पीठ लावून घेतलेलं आहे. आता पीठ असंच लावून ठेवायचं आहे आणि ज्यावेळेस आपण पुऱ्या करू ना त्यावेळेस परत एकदा पिठाला सॉफ्ट करून घ्यायचं आहे. तर बघा इथे थोडा वेळ ठेवून घेतलं होतं आणि परत एकदा ना मी पिठाला सॉफ्ट करून घेणार आहे. आणि आता पीठ सॉफ्ट करून घेतल्यानंतर लगेच आपण पुऱ्या करून घेऊया. तर इथे पीठ पूर्णपणे सॉफ्ट करून घेतलेलं आहे. खूप छान असं पीठ इथे मळून तयार झालं आहे. आता लगेच पुरीसुद्धा बनवून दाखवते. तर इथे आपण पीठ न लावता तेल लावूया puri करत असताना, म्हणजे आपलं तेल पण खराब होणार नाही आणि पुऱ्या पण छान होतील. तर आधी तर आपण सगळ्यात आधी छोटे छोटे पेढे तयार करून घेऊया. एका साईजचे दहा बारा जेवढे आपल्याला puri एकाच वेळी लाटून घ्यायचे आहेत ना तेवढे पेढे तोडून घ्यायचे आहेत पिठाचे. तर तुम्हाला जसं मी व्हिडिओमध्ये दाखवते ना, एकाच वेळेला असे दहा बारा पेढे तोडून घ्यायचे आहेत पाच सहा, जेवढ्या आपण पुऱ्या लाटू शकू तेवढ्या. तर बघा इथे आपली एक puri लाटून झालेली आहे. तसंच एक दुसरा पेढा घ्यायचं, तेलामध्ये डीप करायचं आणि अशी puri छोटीशी puri लाटून घ्या. खूप जास्त पातळही नाही आणि खूप जास्त मोठी puri लाटायची नाही, छान अशी एकदम छोट्या साईजची थोडीशी जाडसर अशी व्यवस्थित puri लाटून, खूप जा जाडही नाही आणि खूप जास्त पातळही नाही, मीडियम अशी puri इथे लाटून घ्यायची आहे. तर एका वेळेला ना मी पाच सहा पुऱ्या लाटून घेणार आहे. त्यावेळेला एकाच वेळेला आपण तळून घेऊया, म्हणजे तळायला पण सोपी जाते. किंवा गॅसची कढई आपण गॅस ऑन करून घ्यायचं, गॅसवर कढई ठेवून घ्यायची आणि एक एक पुऱ्या इकडे लाटत जायचं आणि टाकत जायचं. पण इथे मी थोडंसं कढईमध्ये तेल कमी टाकलेलं आहे म्हणून एक एकच puri तळून घेणार आहे. तर इथे मी आधी तुम्हाला पाच सहा पुऱ्या इथं बनवून घेणार आहे आणि त्यानंतर आपण एकाच वेळेला या पुऱ्या तळून घेऊया. तर इथे मी पाच सहा पुऱ्या लाटून घेतलेल्या आहे. बघा छान अशा पुऱ्या आपल्या लाटून तयार झालेत. इकडे ना साईडला मी गॅसवर कढई पण ठेवलेली होती तेलाची गरम होण्यासाठी. तेल व्यवस्थित कडकडीत गरम करायचं, तेल जर गरम नाही राहिलं ना व्यवस्थित पुऱ्या फुलत नाही, म्हणून तेल छान गरम करायचं. त्यानंतर त्याच्यामध्ये एक puri टाकायची, वरून तेल टाकत जायचं, म्हणजे puri छान टम्म अशी फुलते. आपली एक puri इथे फुलून तयार झालेली आहे. तसेच मी तुम्हाला सगळ्या पुऱ्या इथे तळून दाखवणार आहे. एकदम puri बनवणं ना खूपच सोपं आहे, खूप काही त्याच्यामध्ये कठीण नाही आहे. बघा अशा प्रकारे puri ते तेलामध्ये टाकून घ्यायची, गॅस फुल ठेवायचं puri तळत असताना आणि puri टाकल्यानंतर त्याच्यावरून असं तेल टाकत जायचं, म्हणजे छान अशी puri आपली फुलते. अशीच आता मी एक एक करून तुम्हाला सगळ्या पुऱ्या तळून दाखवते. बघा अशा प्रकारे जसं मी दाखवते ना तशाच प्रकारे गॅस फुल ठेवायचं, त्याच्यानंतर एक puri टाकायची, वरून तेल टाकत जायचं आणि एक एक करून सगळ्या पुऱ्या इथं तळून घ्यायचं आहे.
बघा ही पण puri इथे मी तळून दाखवलेली आहे. अशाच एक एक करून आपण इथे सगळ्या पुऱ्या तळून घेऊया. तर बघा इथे एक एक करून ना मी सगळ्या पुऱ्या फ्राय करून घेतलेल्या आहे. छान अशा टम्म टम्म फुगलेल्या आहेत आपल्या पुऱ्या. आता ना मी तुम्हाला सर्वसुद्धा करून दाखवते किती चमचमीत अशी आपली दम आलूची भाजी तयार झाली आहे. त्यासोबत टम्म फुगलेल्या पुऱ्या. सगळ्यात आधी ना इथे मी छान प्लेटमध्ये भरपूर सारे बारीक चिरून घेतलेले कांदे टाकलेले आहेत, त्यानंतर पुऱ्या आणि आता ना भाजी वाढून घेऊया. तर बघा खूप छान अशी एकदम टेस्टी आणि छान अशी तर्रीदार मसालेदार अशी दम आलूची भाजी इथे तयार झालेली आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. अशाच तुम्हाला रेग्युलर घरगुती जेवणाची जर रेसिपी हवी असेल ना कमेंट करून सांगा आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय बाय.